नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज तीस मे, पाहूयात हवामान अंदाज. पण त्या अगोदर आपण आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा. पाहूयात हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, आजपासून पाऊस थांबणार आहे. पुढील आठवडाभर राज्यामध्ये पूर्व विदर्भ वगळता कुठेही पावसाची शक्यता राहणार नाही. पूर्व विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहील. तसेच सात आठ नंतर थोडा वातावरणात बदल होईल आणि विरळ ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. परंतु मोठा पाऊस कमीत कमी दोन आठवडे तरी आपल्या राज्यात होणार नाही अशी सध्या शक्यता आहे. पुढील हवामानात काही बदल झाल्यास आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करत चला.